नमस्कार मित्रांनो, पुन्हा एकदा स्वागत तुमचं यूट्यूब चॅनलवरती. आपण आलो आहे श्रीकिसन खोटे यांच्या शेतामध्ये आलेलो आहे. भरपूर दिवसापासून एक अ, विषारी जातीचा, एक घोणस जातीचा साप यांच्या विहिरीमध्ये पडलेला आहे. तर आपण त्याला रेस्क्यू करण्यासाठी आलेलो आहे मित्रांनो. तर विहिरीत पडलेला आहे, तर न हात लावता आपण त्याला रेस्क्यू करण्याचा प्रयत्न करू, न रिस्क न रिस्क घेता. तर बघ बघूया, करूया सक्सेसफुल रेस्क्यू. कुठेही जाऊ नका, बघत राहा. मित्रांनो, तीन दिवसापासून आपण ज्या सापासाठी चक्कर मारत होतो तो साप आता म, अलगदपणे पेंड्यावर येऊन बसलेला आहे. चला करूया त्याला सक्सेसफुल रेस्क्यू.
ते जागेवर हलायला बरं, पलीकडे चाललं ते.
काहीच नाही, ते लेवल झाला लागला. मी चाललो होतो आता तिकडे खाली.
काडी पाहिजे कधी काढला मार घडी.
घ्या तुम्ही आरामशीर वर घ्या.
दगड काढा हो पाहुणे.
व्हिडिओ स्टॉप करून दगड काढली. जसं असं वर घ्या, तसंच मागे घ्या. काय, एक मिनिट.
लाकूड घ्या खा मागं काढ.
एक मिनिट, याला नका लागू देऊ, याला लगेच हे होईल.
लाकूड मागे घ्या.
एक मिनिट. चला बाजूला. हम्म, हात नका लावा. दादा दादा.
हे असं धरतो पुढं झालं.
विषारी एक.
घोणस जातीचा विषारी साप, याला सक्सेसफुल रेस्क्यू केलेलं आहे. लवकरच याला नैसर्गिक याच्या आदिवासात सोडून देऊया.
भारतातला सर्वात मोठा विषदंत असणारा हा एक साप आहे मित्रांनो. बघू शकता मित्रांनो, आता आपण अंजनी इथून श्रीकिसन खोटे यांच्या विहिरीमधून रेस्क्यू केलेला घोणस जातीचा विषारी साप त्याला त्याच्या सानिध्यात रिलीज करण्यासाठी आलो. खाली करताना थंडीगार पडलेला आहे. कर्कट.